जय गजानन. आता आपण आलो आहोत अकोली जहागीर येथील भास्कर पाटील यांच्या शेतात. वैशाख महिन्यात एकदा गजानन माऊली शेगावकरांची नजर चुकवून अडगावी जायला निघाले. दुपारच्या समयी महाराज अकोली गावात येऊन पोहोचले. प्रखर अशा उन्हामुळे घामाच्या धारा लागलेल्या, पाण्यावाचून माऊलींचा घसा कोरडा पडलेला. अशा भर उन्हात भास्कर नावाचा शेतकरी आपल्या शेतात काम करत होता. त्याने शेतात येताना पाठीवर भाकर आणि डोक्यावर पाण्याची घागर आणली होती. ज्या झाडाखाली घागर ठेवली होती तिथे जाऊन माऊली भास्कराला प्यायला पाणी मागू लागली. त्यावर भास्कर महाराजांना म्हणाले, मी डोक्यावर ठेवून सकाळी माझ्यासाठी घागर आणली, त्या आयत्या पिठावर तू रेघोट्या ओढू नको. तू नंगा धूत दिगंबर, तुला पाणी पाजून मला काय पुण्य मिळणार आहे? जा जा येथून, पाणी नाही मिळणार इथे. भास्कराचे बोलणे ऐकून माऊली तिथून गेली. थोड्याच अंतरावर माऊलींना एक विहीर दिसली, जी कोरडी ठणठणीत होती. माऊली विहिरीकडे जाताना दिसताच भास्कर म्हणाले, अरे वेड्या, तिकडे कशाला जातोस? ती विहीर बरेच वर्षापासून कोरडी आहे. या एक कोसात कुठेही पाणी नाही. माऊली त्यावर म्हणाली, तुझे म्हणणे खरे आहे, पण तरी मी प्रयत्न करतो. मी स्वस्थ बसलो तर समाजहितासाठी मी काय केले? जर आपला हेतू शुद्ध असेल तर देवही आपल्याला सहाय्य करतो. माऊली विहिरीपाशी गेली. विहिरीला एक थेंबही पाणी नाही पाहून एका वृक्षाखाली दगडावर ध्यान लावून बसली आणि विठ्ठलाला विनवू लागले की हे विठ्ठला, ही अकोली पाण्यावाचून त्रासलेली आहे. हे विठू माऊली, या विहिरीला पाणी दे, अशा आर्ततेने विनंती करू लागले. श्री गजानन माऊलींची ही विनंती जणू विठ्ठल माऊलीने ऐकली. विहिरीला झरा फुटला आणि काही क्षणातच विहीर पाण्याने भरली. परमेश्वर सहाय्य झाल्यावर काय नाही होऊ शकत? ईश्वराची सत्ता ही अगाध सत्य आहे. या सत्तेमुळे जे घडणार नसेल तेही घडू शकते. अशा प्रकारच्या या विहिरीचे पाणी समर्थ प्यायले आणि तेच भास्करांनी पाहिले. माऊलींना विहिरीवर पाणी पिताना पाहून भास्कराला अतिशय आश्चर्य वाटले. ज्या विहिरीला गेली अनेक वर्षे पाणी नाही तिलाच एका घटकेत यांनी जलमय केली. यावरून नक्कीच हे कोणीतरी साक्षात्कारी पुरुष, जणू काही नरदेहधारी परमेश्वरच आहेत. शेतीचे काम सोडून भास्करांनी धावत जाऊन माऊलींचे चरण धरले आणि महाराजांना क्षमा याचना करू लागले. मी तुम्हाला न जाणता टाकून बोललो. तुमच्या बाह्यवेशाने मला फसविले, त्याची क्षमा करा. तुम्ही चमत्कार दाखवून तुमचे देवपण सिद्ध केले. काही असो, आता येथून मी तुम्हाला सोडणार नाही.
एकदा बाळाला आई भेटली की ते बाळ आईला सोडून दूर कसे राहील? त्या विहिरीचे पाणी सर्वांनी पिऊन पाहिले. ते गोड, स्वच्छ आणि थंडगार असे होते. अशा प्रकारे भास्कर पाटील माऊलींचे निस्सीम भक्त झाले आणि महाराजही अडगावला न जाता भास्करासहित शेगावला आले. येथून भास्कर पाटील महाराजांसोबतच राहू लागले. एकदा महाराज बाळापूरला दासनवमीच्या कार्यक्रमाकरता बाळकृष्णाच्या सदनी गेले असताना सोबत भास्कर पाटील, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव आणि दिंडोकार होते. दासनवमीचा कार्यक्रम तर चांगला झाला, पण दैवी योगाने भास्कर पाटलाला पिसाळलेला कुत्रा चावला. ते पाहून बाकी लोक घाबरले आणि म्हणू लागले, आता भास्कर पाटील पिसाळेल. काही लोकांनी डॉक्टराला बोलवायचे ठरविले. त्यावर भास्कर पाटील म्हणाले, gajanan maharaj समोर असताना मला कशाला कोणत्या डॉक्टराची आवश्यकता? हे ऐकून माऊली हसून म्हणाले, हत्या, वैर आणि ऋण हे कोणालाही चुकत नाही. पुढे माऊली म्हणाली, जरी इच्छा असेल तुझी वाचायची तरी मी यापासून तुला वाचवू शकतो, पण तुझे आयुष्य तसे सरले आहे. त्यावर भास्कर म्हणाले, मी तर अज्ञानी आहे, तुम्हाला जसे बरे वाटते तसे तुम्ही करावे. भास्कराचे ऐसे म्हणणे ऐकताच माऊली संतुष्ट झाली. त्या गर्दीत कोणीतरी महाराजांना म्हणाले, गुरुराया, भास्कराला वाचवा, तो भक्त आहे आपला. महाराज त्यावर बोलले, हे तुमचे अज्ञान आहे, तो जीवन मृत्यूच्या फिर फेऱ्यातून सुटलेला आहे. पूर्वजन्मीचे वैर होते त्याचे कुत्र्याशी, म्हणून ते चावते झाले बाळापुरी. म्हणून पूर्वजन्मीचे भास्कराचे वैर सरले, आता पुढे काही उरले नाही. माऊली म्हणाली, मी आता इतकेच करतो, याला दोन महिने वाचवतो, याला पिसाळू देत नाही श्वान विषापासून. हे मी नाही केलं तर हा दोन महिने करता परत जन्माला येईल, कारण याचे दोन महिन्याचे आयुष्य उरले आहे. बाळाभाऊ भास्करांना म्हणाले, भास्करा, तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकलं तुझं जन्म मरण, तुझी योग्यता आम्हाला कळून चुकली. भास्कर पाटलांच्या असे मनात होते की महाराजांचे मोठे स्मारक व्हावे. हे भास्कर पाटलांनी बऱ्याच वेळा बोलून दाखवले होते, पण तरी त्यांना कुठेतरी असं असे वाटत होते की हे खरंच आपल्यानंतर होईल का?
एके दिवशी भास्कर पाटलांनी महाराजांच्या माघारी बंकटलाला, हरिपाटील, मारुती, चंद्रभान, श्रीपतराव वावीकर, ताराचंद साहूकार व इतर मंडळींना बोलावून घेतलं. सगळ्या मंडळींसमोर भास्कर पाटलांनी पदर पसरला आणि आपली इच्छा जाहीर केली. माझ्या मनी असे आहे की समर्थांचे शेगावी भव्य स्मारक उभारले जावे. तुम्ही जर हो म्हटलं तर मला आनंद होईल आणि मी सुखाने वैकुंठाकडे वाटचाल करू शकेल. याच्यासाठी सगळ्यांना त्यांनी महाराजांची शपथ घातली व ती सगळ्यांनी कबूल देखील केली. माघ वद्य त्रयोदशीला महाराज म्हणाले भास्कराला, चल त्र्यंबकेश्वरी जाऊ आपण शिवरात्रीला. त्याच त्र्यंबकेश्वरावर एक पहाड आहे ब्रह्मगिरी, जिथे नाना प्रकारच्या औषधी आहेत आणि त्या ब्रह्मगिरीवर गहनीनाथ महाराज आहे, ज्यांना सगळ्या औषधींचे गुणधर्म माहीत आहे. त्यावर भास्कर पाटील म्हणाले, गुरुनाथा, आता औषध कशासाठी? तुम्हीच आहात औषध माझ्यासाठी. तुमच्या चरणी गोदावरी, तिथेच मी स्नान करील. अन्य तीर्थांची आवश्यकता राहिली नाही आता मला. यावर समर्थ हसले आणि म्हणाले, हे जरी खरे असले तरी तीर्थाचा महिमा मानलाच पाहिजे. चल, नको करू उशीर, बाळाभाऊ पितांबरालाही घे बरोबर. अशा प्रकारे सर्वजण त्र्यंबकेश्वराला जाऊन कुशावती स्नान करून त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊन शेगावला परत आली. पुढे हनुमान जन्मोत्सवाकरता अडगावी गेले असता वद्यपंचमी दिवस आला. महाराज म्हणाले भास्कराला, आजच्या दिवशी तुझे प्रयाण आहे. तू पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैस. तुझी वेळ जवळ आली आहे तर आपलं चित्त स्थिर ठेवून देवाचं नामस्मरण कर. व बाकी मंडळींना महाराज म्हणाले, विठ्ठल विठ्ठल नारायणाचं भजन करा. दिवस माध्यान्ही आला असता महाराजांनी हरहर शब्द केला. त्यावेळेस भास्कराचा प्राण वैकुंठाला गेला. संतांनी ज्याला हात दिला तो आता पाहुणा हरीचा झाला. लोक महाराजांना विचारू लागले की भास्कर पाटलाची समाधी कुठे करावी? त्यावर समर्थ म्हणाले, द्वारकेश्वर जो साक्षात पशुपती आहे त्याच्या सान्निध्यात भास्कर पाटलाला ठेवा. पुढे भजनाच्या गजरात मिरवीत भास्कराला द्वारकेश्वराच्या चरणापाशी आणले. तशी द्वारकेश्वराची जागा परमरमणीय होती. तिथे औदुंबर, आम्रवृक्षाची मोठी मोठी झाडे व फुलझाडे होती. आजही या ठिकाणी अशीच हिरवळ आहे.
हे स्थान अडगाव अकोलीच्या मध्यभागी आहे. इथे चिंचवृक्षाच्या सावलीत जेवायला पंगत बसे. पण पंगत जेवायला बसल्याबरोबर कावळे त्रास देऊ लागले. द्रोण पात्रातले उचलून नेत, जेवणाऱ्यांच्या अंगावर मलोत्सर्गही करत. याने लोक त्रासली होती. ते कावळ्यांना हाकलू लागले. त्यावर महाराज बोलले, नका मारू त्यांना, अपराध नाही काही त्यांचा. या भंडाऱ्यासाठी येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा की आम्हाला पण प्रसाद इतरांपरीच मिळावा. कारण भास्कर वैकुंठी गेला तो पितृलोकावर नाही राहिला. दहा दिवसपर्यंत प्राण अंतरिक्षात परिभ्रमण करीत राहतात आणि अकराव्या दिवशी काकस्पर्श झाल्यावर पुढे जातो. भास्कराच्या बाबतीत तसे नाही, कारण भास्कराचा आत्मा थेट वैकुंठास गेला. म्हणून त्या पित कावळ्यांचे पित्त खवळले. आपणाला पण प्रसाद मिळू द्यावा भंडाऱ्याचा, असा विचार कावळ्यांचा दिसतो आहे. तुम्ही त्यांना मारू नका. मी त्यांना सांगतो, अरे जीवांनो, माझे ऐका, गोष्ट तुम्हा सांगतो आहे जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा सगळेजण. उद्यापासून मात्र या स्थळी येऊ नका. महाराजांचे हे बोलणे ऐकून बरीच मंडळी म्हणाली, पक्षी काही ऐकणार का यांचे? उद्या मुद्दाम येऊन पाहू. दुसरे दिवशी जेव्हा मंडळी तिथे आली तर दृष्टीस एकही कावळा पडला नाही. मग मात्र सगळे चकित झाले आणि समर्थांना शरण गेले. बारा वर्षे तिथे एकही कावळा आला नाही.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजा.